पण आज काकांनी मला स्पेशली सांगितलं की एक कलेजी पेठा थाळी नवीन आम्ही इंट्रोड्यूस केली आहे, तर ती खाताना असं वाटलंच नाही की कुठे आपण हॉटेलमध्ये जेवतो. अगदी आगरी पद्धतीची प्रॉपर, आम्ही आगरीच आहोत आणि जसं आमच्या घरी कलेजी पेठा वगैरे बनतो तो तांदळाच्या भाकरीबरोबर खाताना असं वाटलं की अगदी घरीच जेवतोय आम्ही.
जेवणाची पद्धत अशी आहे की त्यांची अख्खी फॅमिली स्वतः बनवती, नाही की बाहेरून वेटर हे ते मागवले, अगदी घरच्यासारखं जेवण. कोण
माय, आज काय बनतं स्पेशल?
तुला काय खावायचं आहे बोल, बनवतोय.
माय, काय बनतोस आज?
कलोजी पेठा.
कलेजी पेठा बनतोस? कैसा फ्राय का सुका?
सुक्का.
सुका बनतोस.
हे झाला फ्राय.
आता अजून खोबरा टाकायचा बाकी आहे ना?
हा, यो टाकते पहिला काळजी पेठा.
कलेजी पेठा आपण बॉईल करून ठेवले ना पहिलाच?
हा, मग तो टाक.
बॉईल करून ठेवला का मग लवकर शिजते, बरोबर ना या?
आता आपला मसाला तयार झाले, शिजले. त्याच्यामध्ये आता कलोजी पेठा टाकते. काळजी पेठा टाकल्यावर आता थोडी गॅस फास्ट करायची, नंतर खोबरा टाकायची आपली.
आगरी तडका हॉटेल हे बेलापूरला आहे आणि मग मी उलव्याहून आली आहे. मला माझ्या एक मैत्रिणीने सांगितलं की आगरी तडका हॉटेलमध्ये तू जाऊन बघ, खूप छान जेवण आहे.
हो.
म्हणून मी टेस्टसाठी आले, पण मला खरंच खूप आवडलं हे जेवण, खूपच छान आहे. आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनीसुद्धा इथं येऊन टेस्ट करावे जेवण, खूपच चांगले आहे.
Aagri Tadka Belapur CBD या ठिकाणी खरोखरच अगदी महाराष्ट्रातून जनतेने यावा आणि या ठिकाणी एक स्वाद घ्यावा, ही माझी भूमिका आहे. इथं रेट बीटचा काही विचार करू नका, रेट कमी, एकदम कमी आहे. तुम्ही मोठ्या 5 स्टार मध्ये गेलात बरोबर, त्या ठिकाणी सुद्धा असं जेवण मिळणार नाही. अगदी माझ्या आईनी बहिणींनी जेवण आपण लहान असताना जेवलो होता त्या पद्धतीने जेवण आहे. त्याच्यामुळं माझी विनंती आहे, हे जेवण अगदी जरूर लोकांनी खावं आणि स्वतःचा आनंद लुटावा. ओके.
अगदी उत्तम. गेल्या कित्येक वर्षापासून मी इथे येऊन जेवतो आहे, पण आज काकांनी मला स्पेशली सांगितलं की एक कलेजी पेठा थाली नवीन आम्ही इंट्रोड्यूस केली आहे, तर ती खाताना असं वाटलंच नाही की कुठे आपण हॉटेलमध्ये जेवतो. अगदी आगरी पद्धतीची प्रॉपर, आम्ही आगरीच आहोत आणि जसं आमच्या घरी कलेजी पेठा वगैरे बनतो तो तांदळाच्या भाकरीबरोबर खाताना असं वाटलं की अगदी घरीच जेवतो आहे आम्ही. खूप छान स्वादिष्ट आणि हॉस्पिटॅलिटी वगैरे आदरातिथ्य काकांचं एकदम भारावून टाकणारं असतं. त्यामुळे आम्ही कुठेही बेलापूरला आलो की जेवणाच्या वेळेला आम्ही इथे आवर्जून भेट देतो. मी बँक ऑफ बडोदा मध्ये कामाला आहे आणि काकांचं जे राहतं घर आहे कोपरखैरण्याला, तिथेच बाजूला आमची ब्रांच आहे आणि त्या ब्रांचच्या माध्यमातून काकांची ओळख झाली आणि जेव्हापासून मला कळलं तेव्हापासून हाच आमचा परमनंट दुपारी जेवणाचा अड्डा आहे.
आम्ही बिर्याणी ऑर्डर केलेली आणि बिर्याणी तर खूप छान होती, मला पण आवडलीच आहे.
खूप टेस्टी होती बिर्याणी.
आणि मी बऱ्याच दिवसांनंतर जवळा खाल्ला आणि इतका टेस्टी होता, मला अगदी घराची आठवण आली, खूप छान होता.